नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathi आज आपण घरगुती पद्धतीने काळा मसाला पाहणार आहोत. तर याआधी मी 1 किलो मिरचीचे प्रमाण या पद्धतीने मसाला बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ देखील याआधी अपलोड केलेला आहे. तर आज आपण अर्धा किलो मिरचीप्रमाणे काळा मसाला बनवणार आहोत. तर इथे आपल्याला मसाला बनवण्यासाठी मिरच्या लागणार आहे. तर इथे मी 300 ग्रॅम लवंगी मिरची घेतली आणि 200 ग्रॅम इथे आपल्याला बेडगी मिरची घ्यायची. तर इथे मी मिरचीचे सर्व देठ काढून घेतले. देठ काढल्यानंतर 2 दिवस इथे मिरची छान उन्हात वाळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा मिरच्या इथे वाळलेल्या आहेत. वाळल्यानंतरच इथे आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर इथे मी 200 ग्रॅम बेडगी मिरची वापरली, यामुळे मसाल्याला रंग देखील छान येतो. त्याकरता इथे मी 2 प्रकारच्या मिरच्या वापरल्यात. तर इथे मी 250 ग्रॅम इंदोर धना घेतला आहे आणि 250 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेले आहे. खोबरं देखील इथे आपल्याला छान असं उन्हात वाळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी खोबरे छान किसून घेतले. शक्यतो मसाला बनवण्यासाठी इंदोर धने वापरायचे. धने देखील इथे मी उन्हात वाळून घेतले. तर आता आपण खडे मसाल्याचे प्रमाण पाहणार आहोत. त्याकरता इथे मी सर्व खडे मसाले ताटात काढून घेतले. 25 ग्रॅम इथे मी हळकुंड घेतले. 5 ग्रॅम हिरवी विलायची घ्यायची. 10 ग्रॅम मसाला विलायची घ्यायची. 10 ग्रॅम चक्रफूल घेतले. 10 ग्रॅम काळे मिरे घ्यायचेत. 10 ग्रॅम लवंग घेतलेत. तमालपत्रे 15 ग्रॅम घ्यायचे. 10 ग्रॅम दगडफूल घ्यायचे. इथे मी खडा हिंग घेतला आहे 5 ग्रॅम. एक जायफळाचा नग घेतला आहे. जायपत्री घेतली 10 ग्रॅम. जायपत्री आणि मायपत्री थोडीशी दिसायला सारखीच असते. तर इथे आपल्याला दोन्ही प्रकारची जायपत्री आणि मायपत्री वापरायचं आहे. नागकेशर 10 ग्रॅम घेतले. नागकेशर लवंगासारखेच दिसतात, पण थोडंसं त्याला वेगळे असं पुढे गोलसर असतं. अशा पद्धतीने नागकेशर असतं, तुम्ही इथे बघू शकता. आणि लवंग आणि नागकेशरामध्ये बराच फरक आहे. 20 ग्रॅम इथे मी दालचिनी घेतली, मायपत्री घेतली. त्रिफळा इथे आपल्याला 10 ग्रॅम घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा त्रिफळा असतो. आता हे सर्व मसाले आपण इथे भाजून घेणार आहोत. तर याचे प्रमाण इथे मी खाली देणार आहे, ते देखील तुम्ही इथे बघू शकता. आता हा सर्व मसाला आपण भाजणार आहोत. तर इथे मी वाटीमध्ये खसखस घेतली 20 ग्रॅम, 20 ग्रॅम खसखस घेतली, 10 ग्रॅम बडीशेप घेतली, 10 ग्रॅम इथे आपल्याला शहाजिरे वापरायचे, याला मसाले जिरे देखील म्हणतात. तर इथे आपल्याला साधे जिरे वापरायचे नाही, मसाला जिरे वापरायचे आहे. आता हा सर्व मसाला आपण भाजून घेणार आहोत.
तर इथे आपल्याला मसाला भाजण्यासाठी शक्यतो लोखंडाची कढई वापरायची, म्हणजे याचा रंग देखील छान येतो. आता इथे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्याकरता इथे मी 40 ग्रॅम तेल घेतले, म्हणजे जवळजवळ 2 ते 3 पळ्या तेल घेतले. आता ह्या तेलामध्ये आपण सर्व मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे आपल्याला तेलात सर्व मसाले छान भाजून घ्यायचे, म्हणजे मसाल्याचा रंग देखील कुटल्यानंतर छान असा येतो. त्याकरता सर्व जिन्नस इथे आपल्याला तेलात भाजून घ्यायचे. तर इथे गॅसवर मी लोखंडी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल थोडंसं गरम झालं की लगेच आपण यामध्ये काळे मिरे घालून एक 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊयात. मिरे भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर लगेच आपण इथे चक्रफूल घातले. आता यामध्ये 1 चमचा तेल घालून ते देखील आपण छान असं भाजून घेऊयात. तर ह्या सर्व जिन्नस आपल्याला इथे मध्यम गॅस करून सर्व भाजून घ्यायचे. चक्रफूल भाजून झाले की त्याच कढईत इथे आपण त्रिफळा देखील भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल घालून त्रिफळा घातले, ते देखील छान भाजून झालेत. तर इथे मी नागकेशर घातले, ते देखील थोडंसं तेल घालून भाजून घेते. तर दालचिनी घालूयात. 1 चमचा तेल घालून दालचिनी देखील छान अशी भाजून घेऊयात. दालचिनी भाजून झाली का काढून घेऊयात. तर लवंग देखील आपण छान भाजून घेऊयात. लवंग भाजल्या की काढून घेऊयात. आता इथे मी जायपत्री आणि मायपत्री हे दोन्ही सारखंच आहे, त्याकरता एकाच वेळेस इथे मी दोन्ही भाजून घेते. थोडंसं अगदी थोडे थोडे तेल घालून आपण हे सर्व मसाले छान भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही बघितले असाल, मी शक्यतो सगळे जिन्नस हे वेगवेगळे भाजून घेतले. इथे मी मसाला विलायची आणि हिरवी विलायची घातली. थोडंसं तेल टाकून हे देखील आपण छान भाजून घेऊयात. आता इथे विलायची छान अशी फुलली आहे, म्हणजे इथे आपली विलायची छान अशी भाजली गेली. ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. दगडफूल घातले. दगडफूल देखील इथे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचे. तेल घातलं की लगेच आपण हे भाजून घेऊयात. छान भाजून झालं की एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता कढईमध्ये तमालपत्र घालायचे. थोडंसं तेल घालून आता तमालपत्र देखील 1-2 मिनिटे आपण भाजून घेऊयात. तमालपत्र भाजून झाले की ते काढून घेऊयात. आता त्याच कढईत इथे आपल्याला शहाजिरे घालायचे. थोडंसं तेल घालून यामध्ये बडीशेप घालायची. आता हे दोन्ही जिन्नस आपण छान भाजून घेऊयात.
शहाजिरे बडीशेप थोडीशी भाजत आली की यातच आपण खसखस घालणार आहोत. तर इथे अगदी थोडीशी खसखस होती आणि आपण ती कढईत घातली असती ती कढईला बऱ्यापैकी चिटकली असती, त्याकरता आता हे सर्व आपण एकत्र भाजायचे. आता हे छान भाजून झाले, याचा सुगंध देखील खूपच छान येतोय. आता आपण हे सर्व काढून घेऊयात. त्याच कढईत इथे तेल घालायचे. इथे मी हळकुंड थोडेसे कुटून घेतले. खडा हिंग देखील थोडासा बारीक करायचा आहे. जायफळाचे देखील तुकडे करून घ्यायचे. तेल घालून छान असं आपण इथे तेलामध्ये हे सर्व जिन्नस छान भाजायचे. तर इथे आपल्याला हळकुंड भाजताना तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालून सर्व छान भाजून घेतले, एका डिशमध्ये काढून घेतले. आता कढईमध्ये धने देखील आपण छान मंद गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊयात. तर यामध्ये देखील आपल्याला तेल घालायचं आहे. 1 चमचा तेल घालून आता हे सर्व आपण छान भाजून घेऊयात. धने छान भाजून झाले की एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी परातीमध्ये सर्व खडे मसाले होते ते सर्व भाजून यामध्ये काढून घेतलेत. तर इथे आपण सर्व धने छान भाजून घेतले, एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचे. किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालून घेऊयात. 4 ते 5 मिनिटे झालेत. इथे सुकं खोबरं आपलं छान असं भाजून झालं की एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपल्याला मिरच्या देखील भाजून घ्यायच्या आहे. तर इथे मी काश्मीरी मिरची 2 वेळेस थोडी थोडी करून भाजून घेते. तर मिरची भाजताना देखील यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे याचा कलर देखील छान असा येतो आणि चवीला देखील मसाला छान असा लागतो. काश्मीरी लाल मिरची भाजून झाली की आता आपण गावरान लाल मिरची आहे ते देखील भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला ही मिरची एकाच वेळेस सगळी बसत नाही, तर ते देखील आपण 2 ते 3 वेळेस इथे मी कढईमध्ये मिरची छान भाजून घेतली. आता हे सर्व खडे मसाले मी छान भाजल्यानंतर सर्व एकत्र करून घेतले आणि फक्त सुकं खोबरं हे आपल्याला दळायला देताना एका कॅरीबॅगमध्ये वेगळं द्यायचे. भाजलेले सर्व खडे मसाले आणि मिरची हे सर्व एकत्र करून एका पिशवीमध्ये काढून घेऊयात.
आता हे सर्व आपण कांडप मशीनमधून कुटून आणणार आहोत किंवा गिरणीत देखील तुम्ही हे दळून आणलं तरी चालेल. तर मसाला थोडासा कुटत आला की त्यानंतर आपण खोबरं यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मसाला छान असा बारीक होतो. तर इथे मी कांडप मशीनमधून मसाला छान असा दळून आणला आहे.
मसाला पूर्ण थंड झाला की तुम्ही इथे काचेच्या बरणीत किंवा कोणत्याही कोरड्या डब्यात आपल्याला हा मसाला भरून ठेवायचा आहे. तर इथे मी काचेची बरणी घेतली, ती स्वच्छ धुवून उन्हात वाळून घेतली. आता यामध्ये 2 खडा हिंग घातले.
तयार केलेला मसाला आता आपण यामध्ये भरून घेणार आहोत. तर 2 ते 3 वर्ष मसाला टिकण्यासाठी एक अतिशय महत्त्वाची टिप्स आहे. आता या बरणीमध्ये आपल्याला 2 ते 3 खडा हिंग घालायचा आहे आणि मसाला भरल्यानंतर वरून देखील आपल्याला यावर खडा हिंग ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला मसाला वापरायचा असेल तर अगदी थोडासा मसाला आपण एखाद्या छोट्या बरणीत काढून ठेवायचा आहे. लागेल तसा थोडा थोडा कोरडा चमचा घालून यामध्ये मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला आपला इथे छान 2 ते 3 वर्ष टिकतो, याला आळ्या किंवा जाळे लागत नाही. अशा पद्धतीने इथे अर्धा किलो मिरचीप्रमाणे इथे आपला घरगुती काळा मसाला तयार झाला आहे. तर याआधी मी 1 किलो मिरचीप्रमाणे काळा मसाला रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथे तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही चॅनलवर देखील बघू शकता. 1 किलोप्रमाणे आणि अर्धा किलोप्रमाणे अशा पद्धतीने इथे आपले दोन्ही प्रकारे मसाले तयार झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.